सावंतवाडी येथून कणकवलीच्या दिशेने जाणाऱ्या एसटी बसच्या चाकाखाली सापडून दुचाकीस्वाराचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना शुक्रवारी सायंकाळी 4:30च्या सुमारास जुन्या मुंबई गोवा महामार्गावर कोलगाव जुना नाका येथे घडली. रुपेश अनिल पाटकर, 33, सध्या रा. पिंगुळी, तालुका कुडाळ, मूळ माझगाव नाला कुंभारवाडी असे त्याचे नाव आहे. रस्त्यालगत असलेल्या फेब्रिकेशनच्या लोखंडी गेटला धडकल्याने तो रस्त्यावर फेकला गेला. याचवेळी पाठीमागून येणाऱ्या एसटी बसच्या डाव्या बाजूच्या पुढील चाकाखाली सापडून त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संबंधित अपघातग्रस्त सावंतवाडी कणकवली एसटी बसचा चालक कुणाल अमुमंत सतार्डेकर, 40, रा. मोरगाव, तालुका दोडामार्ग, तसेच अंबिका फेब्रिकेशनचे मालक रमेश गजानन केनवडेकर, वय अंदाजे 50, रा. कोलगाव या दोघांवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत चालू होती. याबाबतची खबर मृत रुपेशचा भाऊ सचिन अनिल पाटकर यांनी सावंतवाडी पोलिसात दिली असून पोलीस अधिक तपास करीत आहेत. अपघातानंतर घटनास्थळी सावंतवाडी एसटी बसचे आगार व्यवस्थापक निलेश गावित यांनी भेट देऊन अपघाताची माहिती जाणून घेतली. मृत रुपेश पाटकर याच्या पश्चात पत्नी, दोन भाऊ वहिनी असा परिवार आहे. 6 महिन्यांपूर्वीच त्याचा विवाह झाला होता. विवाहानंतर तो कुडाळ तालुक्यातील पिंगुळी येथे पत्नीसह वास्तव्यास होता. काही महिन्यांपूर्वीच त्याच्या आईचे निधन झाले होते. त्याच्या दुर्दैवी निधनाबद्दल माझगाव तसेच पिंगुळी परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.